अमरावती नगरीतील सर्व मान्यवरांचं अभिष्टचिंतन, नमस्कार. ऊर्जोत्सव हा एक अत्यंत वेगळा कार्यक्रम ECE फाउंडेशननी सुरू केला, त्याबद्दल त्यांचे सुरुवातीला अभिनंदन. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी प्रकाशजी आमटे, मंदाकिनीताई आमटे, हर्षवर्धनजी देशमुख, माझे स्नेही अनंत कौलगीकर, अमित आरोकर, मानवसेवा ऊर्जा पुरस्काराचे आजचे मानकरी गणेशजी कालकर, सुधाकरजी गीते आणि उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, कुठली कंपनी जी असते तिला CSR activities करायच्या असतात, पण त्याला कंडिशन्स आहेत. त्यांचा टर्नओव्हर काही कोटीचा असावा, प्रॉफिट इतका असावा आणि त्याच्या काही प्रमाणात, काही अंश म्हणूया आपण, हा त्यांनी कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी CSR ज्याला म्हणतो त्याच्यामध्ये समाजकार्यासाठी, शिक्षणासाठी किंवा तत्सम गोष्टींसाठी बाजूला काढावा असं कंपनीज ॲक्टमध्ये नमूद केलं आहे. मात्र ही कंपनी जी आहे ECE India, ही त्या चौकटीत न बसता सुद्धा आपली काहीतरी सामाजिक जाणीव लक्षात घेऊन CSR activity करते, ही खरंच स्पृहणीय बाब आहे. कारण बरेचदा कंपन्या CSR activity कशा बायपास करता येतील याचा प्रयत्न करतात, मला माहिती आहे. मात्र इथे अशी कंपनी आहे की जिला कंपनीज ॲक्ट प्रमाणे कंपल्शन नसून सुद्धा ते फार मोठ्या प्रमाणावर दरवर्षी असा सोहळा आयोजित करतात आणि आपल्या सामाजिक बांधिलकीची जी काय आपल्याला देणं लागतो समाजाला ते देतात. त्याबद्दल अमित आरोकर आणि त्यांच्या पूर्ण सहकाऱ्यांना, टीमला, तुमच्या कंपनीला मी मनःपूर्वक तुमचं अभिनंदन करतो. आणि असाच हा विषय जो आहे हा इतरांनी पण ह्यातनं ऊर्जा घ्यावी आणि तो राबवावा असं मी आवाहन करतो. मगाशी म्हटलं की देणाऱ्याचे हात हजार, ते देता देता देणाऱ्याचे पण हात घ्यावे, अगदी खरं आहे. बरेचदा समाजामध्ये असं दिसून येतं की खूप सामाजिक कार्य करण्यासाठी पैशाची गरज असते. तुमच्या अमरावती नगरीतच शिवाजीराव पटवर्धन हे एक असं असामान्य व्यक्तिमत्व होऊन गेलं की ज्यांना शेवटी हे समाजकार्य बंद करावं लागलं. सरकारकडनं पैसा येईना, देणाऱ्याचे हात दिसेनात, अशी ही वेळ फार येते आणि म्हणून सातत्याने याचं सुद्धा मार्केटिंग करावं लागतं. Let me honestly tell you की आपल्याला सुद्धा समाजकार्य करताना ते सातत्याने वर्षानुवर्ष चालू राहिलं पाहिजे आणि त्याच्यासाठी पैशाची कमतरता पडू नये. ही सगळी मंडळी जी आहेत यांनी अत्यंत साधेपणाने स्वतःचं आयुष्य त्यांनी व्यतीत केलं आहे. काही स्वतःसाठी काहीही ठेवलेलं नाही आहे, पण देण्यासाठी सुद्धा आपल्याकडे ती ऊर्जा आली पाहिजे, तो पैसा आला पाहिजे. आणि त्याच्यासाठी मला असं वाटतं की मार्केटिंगची फार गरज आहे. आणि अकोल्यासारख्या लहान गावामध्ये ही जी आजची उत्सवमूर्ती आहे संस्था, त्यांनी जे काम ते करताहेत त्याला आपल्या सगळ्यांचे हात लागल्याशिवाय हे काम पुढे जाऊ शकत नाही. मला आठवत आहे, गेल्या वर्षी नागपूरच्या नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूटचा लोकार्पण सोहळा माननीय मोहनजी भागवत यांच्या हस्ते झाला, तेव्हा त्या भाषणात ते म्हणाले होते की अशा संस्था या लोकांच्या सहकार्याशिवाय पुढे चालू शकत नाहीत, जे अगदी खरं आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांची ही जबाबदारी आहे की आपण या संस्थांना आपल्या परीने जेवढी मदत करता येईल तेवढी सतत केली पाहिजे. आणि त्या दृष्टीने ECE फाउंडेशननी हा जो वसा उचलला आहे त्यासाठी मी पुनश्च एकदा त्यांचं अभिनंदन करतो. खूप जास्त बोलण्यासारखं आहे पण बोलण्याची वेळ नाही आहे, कारण आपण सगळे प्रकाशबाबा आमटे आणि मंदाताई आमटे यांच्या प्रगट मुलाखतीकडे आपण लक्ष ठेवून आहोत. त्यामुळे मी केवळ एवढंच म्हणेन की अमित आरोकर आणि त्याचे सगळे सहकारी आज त्यांनी त्यांच्या कंपनीतल्या कर्मचाऱ्यांचा सुद्धा सत्कार केला, सर्व कुटुंबियांसमोर केला. हे छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण कंपनी वाढवण्यासाठी कंपनीमध्ये कॉन्ट्रीब्युशन लोकांचं यावं, आपल्या एम्प्लॉईजचं यावं, याच्यासाठी या खूप महत्त्वाच्या असतात. आणि त्या काही कोणी कुठे लिहिलेल्या नसतात, त्या यांच्याच इमॅजिनेशनमधनं आलेल्या असतात. एक वर्षापेक्षा कमी काम झालेल्या व्यक्तींचा सुद्धा त्यांनी सत्कार केला, हे खरंच खूप कौतुकास्पद आहे. सर्व सत्कार प्राप्त कर्मचाऱ्यांचे सुद्धा मी अभिनंदन करतो. आणि हा अध्यक्षीय भाषण जास्त न लांबवता मी माझ्या भाषणाला विराम देतो. जय हिंद, नमस्कार.